नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो म्हणजे रब्बी हंगाम संपत आलेला आहे आणि रब्बी हंगामामध्ये जर पाहिलं आपण तर आपल्या पिकाची ई पीक पाहणी जी की शेतकरी स्तरावरून करायची होती, त्याची तारीख होती तुमच्याकडे 24 जानेवारी 2026पर्यंत. परंतु 24 जानेवारीसुद्धा गेलेली आहे. आता 25 जानेवारी 2026पासून ते 10 मार्च 2026पर्यंत तुम्हाला तुमची ई पीक पाहणी करता येणार आहे आणि तुम्हाला ती करून घेणं बंधनकारक आहे. जर तुम्ही तुमची ई पीक पाहणी केली नसेल तर तुम्हाला येणारं पुढचं कुठलंही अनुदान असेल, ज्या पद्धतीनं 2024मध्ये जे काही 23-24चं कापूस आणि सोयाबीन याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं असेल, त्याच्या संदर्भात हेक्टरी 5000 रुपये या दोन्ही पिकांना नंतर घोषित करण्यात आलेलं होतं आणि हे अनुदान त्यांनाच देण्यात आलेलं ज्यांची ई पीक पाहणी होती त्यांनाच, कारण की 2023-24चा ई पीक पाहणी केलेला डेटा घेण्यात आला, त्यांच्या ग्रामपंचायतीवर याद्या लावण्यात आलेल्या, कोण्या शेतकऱ्यांचं कोणतं पीक आहे, किती क्षेत्र आहे, संपूर्ण अशा याद्या लावल्याच्या नंतर क्षेत्रवाईज त्यांना हेक्टरी 5000 रुपये हे रब्बी अनुदान देण्यात आलेलं होतं. त्याच पद्धतीनं जर तुमचं नुकसान वगैरे झालं, कुठलंही तुम्हाला अनुदान द्यायचं झालं तर तुमच्या शेतामध्ये तुमची ई पीक पाहणी असेल तरच तुम्हाला ते अनुदान मिळतं, अन्यथा तुम्ही कुठल्याही शासकीय योजनेपासून वंचित राहू शकता. ई पीक पाहणी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही केलेली नसेल तर आत्तासुद्धा तुम्ही 10 मार्चपर्यंत करू शकता. ती फक्त तुम्हाला तुमच्या गावामधील जे कोणी सहाय्यक आहेत, कारण की तलाठी यांच्यामार्फत एक सहाय्यक म्हणून तुमच्या गावामध्ये ई पीक पाहणी करण्यासाठी नेमलेले आहेत, त्यांच्याशी तुम्हाला संपर्क करायचा आहे, तुमची ई पीक पाहणी तुम्हाला करून घ्यायची आहे. आता अनेक शेतकरी असे म्हणतील की मी रब्बी पेरलेली नाही, मग माझी ई पीक पाहणी काय करायचं, किंवा केलेली असेल तर मला काही गरज नाही. जे कोणी तुम्ही जर रब्बी पेरलेली नसेल किंवा तुम्ही पेरलेली असेल पण तुम्हाला जर करायची नसेल, केली नसेल, तर तुमची जी काही ई पीक पाहणी न केल्यामुळं तुमची सद्यस्थितीला जमीन जी आहे ती चालू हंगामासाठी तुमची ती जमीन पड राहते. त्याच्यामुळं तुमच्या शेतामध्ये तुमची ई पीक पाहणी करून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. अशा पद्धतीचं हे छोटंसं अपडेट होतं. अशीच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुमची ई पीक पाहणी केली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही करून घ्यावा. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना नक्की शेअर करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.